आपण कामं संपवत नाही तेव्हा उगाचच आपल्याला वाटतं की आपण प्रोक्रॅस्टिनेट करत आहोत. त्याचा ओव्हरऑल एफिशियन्सी, प्रॉडक्टिव्हिटीवर पण परिणाम होत असतो, कारण बॅक ऑफ the mind हे सतत सुरू असतं की माझं हे राहिलं आहे, माझं ते राहिलं आहे, आणि त्यांनी एक मनाची हुरहुर वाढत असते. तर या प्रोक्रॅस्टिनेशनवर मात करण्यासाठी हा उपाय करून पहा. नमस्कार. बरेच जणांना बरेच वेळा हा प्रश्न असतो की काही कामं असतात जी आपली pending असतात आणि रोजची कामं चालू असतात, परंतु अशी एक छोटी मोठी काही कामं असतात जी संपतच नसतात. खरं तर ती करायला फार वेळ लागतो असंही नसतं, परंतु समोर ती राहतात आणि मग ती साचत जातात आणि ती साचल्यामुळे मनाची अस्वस्थता वाढते, मानसिक अस्वास्थ्य वाढतं आणि ही तक्रार बरेच जणांची असते. आणि मुळात ही कामं खरं तर 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तासाची असतात, परंतु ती संपत नसल्यामुळे सतत बॅक ऑफ the mind एक रुखरुख राहिलेली असते की आपण ही कामं संपवू शकत नाही आणि त्याचा ओव्हरऑल एफिशियन्सी, प्रॉडक्टिव्हिटीवर पण परिणाम होत असतो, कारण बॅक ऑफ the mind हे सतत सुरू असतं की माझं हे राहिलं आहे, माझं ते राहिलं आहे आणि त्यांनी एक मनाची हुरहुर वाढत असते. तर यावर काय करता येईल असा बरेच वेळा बरेच जणांचा प्रश्न असतो आणि मलाही स्वतःला हा बरेच वेळा प्रश्न आला होता. सो आम्ही अनुभूतीमध्ये ह्याच्यावर चर्चा केली आणि आम्ही जो उपाय करतो तो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करतो, कदाचित तुम्हाला त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. तर त्यात उपाय काय करायचा की जी पहिली तुमची कामं pending राहिली आहेत असं तुम्हाला वाटतं ती लिहून घ्यायची. हा त्यातला पहिला टास्क. एक दिवस कधीतरी आपल्याला मिळतो, शनिवार, रविवार किंवा जरा एखादा सुट्टीचा दिवस असू शकतो. तर त्या दिवशी काय काय pending राहिलं आहे ज्याच्यामुळे मला रुखरुख लागली आहे आणि रुखरुख वाटते सतत, ती पहिली लिहून काढा. मे बी ती कामं असतील 7, 8, 10, 12, 15, ती लिहून काढा पहिली. ती लिहिल्यावरती त्या कामाला किती वेळ लागेल, अंदाजे किती वेळ लागेल ते पहिलं लिहून काढा. एखाद्या कामाला 5 मिनटं लागतील, एखाद्या कामाला 10 मिनटं लागतील, कदाचित एखाद्या कामाला अर्धा दिवस लागेल. तर ते पहिलं लिहून काढा की ह्या कामाला ॲक्च्युअल वेळ किती लागू शकतो असा तुमचा अंदाज आहे. ही झाली त्याची दुसरी स्टेप. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तिसरी स्टेप अशी करायची आपल्याला की त्यातली कुठलीही 1-2 कामं निवडायची, त्याच्यात मग आता प्रायोरिटी ठेवायची की हे पहिलं, हे दुसरं, हे तिसरं, हे चौथं, अशी पहिली 5 कामं त्यांची प्रायोरिटी ठरवा आणि त्यातलं कुठलंही एक काम आज आत्ता ताबडतोब या फॉर्म्युलाने करून टाका, ज्याला कमीत कमी वेळ लागणार असेल असं एक कुठलंही काम आज आत्ता ताबडतोब हा फॉर्म्युला वापरून ते संपवून टाका.
ते एक काम झालं ना की तुम्हाला कॉन्फिडन्स वाढेल आणि मग कदाचित त्याच दिवशी तुम्ही दुसरं काम करू शकाल. समजा त्या दिवशी ते काम झालं नाही, म्हणजे दुसरं काम झालं नाही, तर दुसऱ्या दिवशी ते काम हातात घ्यायचं, म्हणजे जे पुढचं काम आहे ते. अशा पद्धतीने तुमची कामं जसजशी संपायला लागतील. आणि मी तुम्हाला तेच सांगतो, जी कामं छोटी आहेत किंवा पटकन होणार आहेत ती पहिली हातात घ्या, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला इन्स्पिरेशन मिळेल, मोटिवेशन मिळेल की काल मी हे करू शकलो तर आज दुसरं काम नक्की करू शकेल. आणि असं करत करत तुमची जी साचलेली कामं आहेत ती संपतील. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, जेव्हा हे आटोक्यात येईल, कारण असं होणारच नाही आयुष्यात आपल्या कामं संपणार, पूर्ण कामं कधी संपणारच नाही, कारण आयुष्य आहे, त्यामुळे या फ्लोमध्ये कामं येतच राहणार. परंतु ही साचलेली कामं संपली ना की आपल्याला एक प्रकारचा आत्मविश्वास येतो आणि मनाचं स्वास्थ्य सुधारतं. कारण जेव्हा आपण कामं संपत नाही तेव्हा उगाचच आपल्याला वाटतं की आपण प्रोक्रॅस्टिनेट करत आहोत. तर या प्रोक्रॅस्टिनेशनवर मात करण्यासाठी हा उपाय करून पहा. काही अडलं तर अनुभूतीची टीम तुमच्याबरोबर आहे याची खात्री बाळगा. आम्ही तुम्हाला तत्परतेने मदत करू आणि ह्यातनं तुमची एकंदर अडचण किंवा तुमच्या समस्या समजून त्याप्रमाणे नक्की सोल्युशन देऊ याची खात्री बाळगा. Wish you all the best.